महालक्ष्मी आमच्या घरी महालक्ष्मीची पूजा, हा उपास आहे.
कधी?
हा मार्गशीर्ष महिना पूजा ठेवली, लास्ट गुरुवार पूजा ठेवायची.
जेव जेवण आहे?
हा जेवण नाही लास्ट गुरुवारी, आपलं घरातली घरात.
जेवण आहे?
हो. आणि काय?
नाही बस.
ओके.
ओके मग thank you. तर नमस्कार, हर हर महादेव मित्रांनो. आज आम्ही जाणार आहे तर लालबागला, कारण की आमच्या घरातला अ, मसाले मसाले संपले आहेत. आणि हो का समोर मॅडम पण रेडी झालेली आहे मस्तपैकी छानपैकी तयार होऊन. आणि बघू आपल्याला कशा क- कशा पद्धतीने मसाले वगैरे तिथे भेटत आहेत, कारण की आपले अ, घरातले सर्वच मसाले संपले होते. मागं मच्छी करायला पण काही मसाले नव्हते. तर आपल्याला कोणते कोणते मसाले घ्यायचे आहेत?
बघू मालवणी मसाला, कोकम, खडे मसाले घेऊ काही.
तर बघू खडे मसाले आणि मालवणी मसाले आम्हाला घ्यायचे आहेत तिकडनं. आणि खरंच का मागं मच्छी आम्ही घेतली होती ना, तर त्या मच्छीला आहे ना आम्ही घरचा लाल मसाला लावून ती मच्छी फ्राय केली होती. एवढी बेकार टेस्ट लागत होती ना त्या मच्छीची. आणि बघू आपण मालवणी मालवणी मसाला आणि खडे मसाले घेऊन येऊ मस्त छानपैकी मटणात वगैरे टाकायला, कारण की मला पण मटण कधी आम्ही बनवतो घरात का डाईटसाठी, तर त्याच्यामध्ये टाकायला लागतं, घरच्या मसाल्याने नाही होत. तर बघू भेटू आपण तिकडे, करू पूर्ण मसाल्याचं दुकान, का मसाल्याचे दुकान म्हणजे करू तिकडचं काय आहे ते बघू आणि एक्सप्लोअर करू, तुम्हाला दाखवू कशा कसे तिकडे मसाले वगैरे भेटतात आणि त्यांची क- प- किंमत वगैरे काय आहे. तर बघत राहा व्हिडिओ, भेटू आपण व्हिडिओमध्ये. हो का मित्रांनो, फायनली आहे ना मी लालबागला पोहोचलो आहे. आणि हे तुम्ही समोर बघू शकता माझ्या लालबागचा ब्रिज आहे. हे अं, हे तेच लालबागचा ब्रिज आहे. तिथे आहे ना लालबाग अं, लालबागचा गणपती आणि चिंतामणी अं, जे आगमन आगमन होतात तिथे. आणि हे बघू शकता हे ब्रिज आहे. एवढी गर्दी असते ना त्या दिवशी अं, गणपती त्या टायमाला. आणि आत्ता तुम्ही बघू शकता की किती खाली आहे. आणि बघू आपण आता मसाले घ्यायला आलेत, कशा पद्धतीने आपल्याला मसाला भेटतात. आणि मॅडम आहे तिकडं उभा, जाऊ आपण मसाला. तर हो का आम्ही आहे ना आता खामकर मसालेवालेकडे आलेलो आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी आम्ही कोणते कोणते आता मसाले घेणार आहेत. तर अ, कोणता मसाला घेते तू?
स्पेशल मालवणी मसाला.
स्पेशल. तर हो का आम्ही आहे ना स्पेशल मालवणी मसाला घेतला आहे, संडे मसाला. आणि तुम्हाला जर च- कमी तिखट आणि तिखट पण पाहिजे तर तुम्हाला इथं भेटून जाईल. बघा हा तिखटवाला आहे ना, जास्त तिखटवाला आहे, हा कमी तिखटवाला आहे. जास्त तिखटवाला कोणता आहे?
तो सुपर आहे ना तो तिखटवाला आहे, स्पेशल आहे ना तो मीडियम तिखट आहे.
हा मीडियम तिखट.
जरा बोल ना जरा मुझसे.
अच्छा, हा तिखटवाला आहे.
हाँ हाँ कर रहा है.
आणि हा जो हा कमी तिखटवाला आहे. आणि हा जो कमी तिखटवाला आहे तर तुमच्यावरती तर तुम्हाला कोणता पाहिजे तिखटवाला, कमी तिखटवाला. आणि तुम्हाला इथं घाटी मसाला सुद्धा भेटेल.
घाटी मसाला, कांदा लसूण.
हो का, घाटी मसाला इथं. तर आम्ही घेतला आता कोकम वगैरे आम्हाला घ्यायचा होता आणि खडे मसाला घ्यायचे होते आणि आम्ही तर तिखट मसालाच घेत घेतला कारण की आम्हाला तिखट खायची खूप सवय आहे. तर बघू आता अजून काय काय घ्यायचं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये कसं काय घेतलंय.
अ, थालीपीठ घेतलंय मी, अ, वड्या वड्याचं पीठ घेतलंय, मालवणी मसाले घेतलाय अर्धा किलो आणि कोकम घेतले पाव किलो.
हो का, आता आमच्या इकडं मसाले पॅकिंग व्हायला लागलेत. हे चार पाच मसाले आम्ही घेतलेले आहेत. बघू आणि अजून काय नाही घ्यायचं. कोकम घेतलाच काय?
कोकम घेतले ना.
कोकम पण घेतला. तर इकडे जर तुम्ही लालबागला आलात ना तर जसं तुम्ही एंट्री मारलात ना तुम्हाला एवढा छान असा मसाल्यांचा ना सुगंध येईल ना की खरंच असं वाटेल की यार मसाल्यांच्या फॅक्टरीमध्ये फॅक्टरीमध्ये नाही म्हणजे असं तुम्हाला एक म्हणजे वेगळीच फील येईल तुम्हाला नाही का इथं आल्यावरती. तर घेतल्यात आता आम्ही मसाले वगैरे आणि कोंबडीचे कोंबडी वडे काय काय कोंबडी वडे पीठ पण घेतलं आम्ही.
कोंबडी वडे पीठ.
मला तर काय तसलं काय आवडत नाही पण हिला आवडतंय तसलं कोंबडी वडे घेणं. आणि मी तुम्हाला सांगतो जर तुम्हाला आहे ना जर तुमचा स्वतःचा मसाला जर बनवायचा असेल ना तेही सुद्धा तुम्हाला इकडं करून मिळेल. म्हणजे तुम्हाला जर असं काय गरम मसाला स्वतःचा बनवायचा आहे मिरच्या जास्त करून असं तर ते सुद्धा इथे करून तुम्हाला मिळेल. तर इकडे नक्की तुम्ही ना ट्राय मारा. आणि हो का समोरच्या साईडला मी सांगतो तुम्हाला दाख दाखवतो लोअर परेल परेलचं ब्रिज आहे.
चालेल.
आणि हो का आम्ही आहे ना खामकर मसाल्याकडनं घेतले. आणि मी तुम्हाला सांगतो ते लोक तुम्हाला आहे ना डिलेवरीसुद्धा देतात. फ्री फ्री कॉस्ट डिलेवरी आहे मुंबईमध्ये. तुम्ही जिथं पण राहत असाल तुम्हाला फ्री डिलेवरी भेटेल. बाकी जर तुम्हाला नंबर वगैरे त्यांचा पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल किंवा कमेंट करा, मी तुम्हाला देऊन ठेवेल त्यांचा नंबर, देऊन टाकेन त्यांचा नंबर. तर चला आता घरी जाऊन मग आपण चिकनच फ्राय करू आणि बघू कसं काय चिकन फ्राय होतंय आपलं मस्त झणझणीत मसाल्यामध्ये एकदम.
काय
तर हो का मित्रांनो, आता आहे ना दादरच्या पार्कामध्ये आलो होतो मी. आणि काही जिम आहे इथं आहे ना, मी वर्कआउट करतो नाही का, आणि तुम्हाला आतमधली जिम दाखवतो मी. मार मार मार. तो हो का घेतलाय आता चिकन आणि घरी जाऊ मग मस्त झणझणीत लाल मसाल्यात जो आता मसाला घेतला आपण त्याच्यामध्ये मस्त फ्राय करून खाऊया.
करतात काढून वरती.
हा बनवतोय. टाकू.
टाकला मसाला
ह्याच्यात टाकू केवढा टाकू?
हे टाकलं
चिकनमध्ये टाक हिशोबाने.
मालवणी मसाला,
अरे चमच्याने टाक ना, थोडं तिखट होऊन जाईन.
चमचा घे.
द्या चमचा एक.
तर आलोय आता घरी आणि हो का, हे बघू शकता तुम्ही, टाकलंय त्याच्यामध्ये मसाला. आणि बघू आता करतो एकदम झणझणीत फ्राय आणि मग कशी टेस्ट येते या मसाल्याची तुम्हाला सांगतो. खाताना भेटतो मग तुम्हाला. आता सध्याला तर लईच भूक लागली बघा, कारण की बराच टाईम झाला, तीन तास झाला बाहेर होतो. बघू. आणि पसारा पहिला आवरायचा या चिक किचनवरचा, आणि पसारा आवरून झाला की मग टाकतो, ठेवतो पॅन, मस्त तेल सोडतो आणि एक नंबर बनवतो. मस्त केलं आता मॅरिनेट, हो का, एक नंबर मॅरिनेट केले. मसाला वगैरे अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि इथं ठेवला आहे पॅन आणि टाकतो आता त्याच्या पॅनमध्ये. आणि हे सोडतो असं उलटं, थोडा मसाला लावायचा बाकी आहे आणि सोडतो असं उलटं. हो का, हे बघा टाकलं आता मी चिकन पॅनमध्ये आणि एक नंबर ठसका सुटला आहे बरं का, सांगतो तुम्हाला, एक नंबर ठसका म्हणजे प्रॉपर मालवणी मसाल्याचा ठसका सुटलाय. आणि आता बघू फ्राय झाल्यावरती कसं काय त्याची टेस्ट आहे, कारण की ह्या टायमाला थोडा वेगळा आणला होता मसाला, आधी थोडासा वेगळा होता मसाला, तर तिथं त्या मसाल्याने एवढी टेस्ट नाही यायची. पण मला तर असं वाटतंय की ह्या मसाल्यात टेस्ट आली पाहिजे बरं का. भेटतो मग तुम्हाला मस्त. आता एक बाउल भरून असं सॅलड बनवतो खायसाठी, म्हणजे पोटात थंड पण पडलं पाहिजे ना चिकनसोबत. आणि मग भेटू मग तुम्हाला खातानाच डायरेक्ट. झालंय आपलं आता चिकन फ्राय मस्तपैकी, त्याच्यासोबत दोन चपाती आणि काकडी आणि कांदे आहेत आणि हुलग्याची भाजी आहे. तर मग भेटू आपण. नाही एक मिनटं, तुम्हाला सांगायचं आहे कसं झालं टेस्ट, एकच मिनटं. घेतले आपण, खरंच एक नंबर, एक नंबर झाले, छान मसाला आहे. तुम्ही पण जर मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्हाला जर मसाले वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की एकदा ना लालबागला व्हिजिट करा. तिथे भरपूर दुकान आहेत, असं नाही की मी तुम्हाला सांगितले म्हणून त्या दुकानात जावा. खूप दुकान आहेत बाजूच्या गल्लीमध्ये पण, मी जास्त काय एक्सप्लोर केलं नाही, पण भरपूर दुकान आहेत जिथं तुम्हाला स्वस्तात काय भेटेल, स्वस्तात वगैरे मिळेल, तिकडून तुम्ही घेऊ शकता. तर आजचा ब्लॉग छोटाच होईल, जास्त काय एक्सप्लोर केलं नाही मी. तर चला मग भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये थोडंसं होतं आहे कधी कधी मला काही काही शब्द आहे ना थोडंसं बोलायला जमत नाही मित्रांनो, तर थोडं समजून घ्या. तर चला मग भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.